Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जून वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहे निर्जला एकादशी. दर महिन्यात एकादशीचे व्रत येतात आणि हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित असतात. वर्षातील चोवीस एकादशीपैकी सर्वात पुण्यदायी आणि महत्त्वाची मानली जाणारी एकादशी म्हणजेच निर्जला एकादशी. या एकादशीला भीमसेनी एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. ज्या व्यक्तींना दर महिन्यातील एकादशीचे व्रत करायला जमत नाही ते लोक निर्जला एकादशीचे व्रत आवर्जून करतात, कारण असं म्हणतात की या व्रताने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचं पुण्य प्राप्त होते आणि हे व्रत कठीण असते, कारण या व्रतामध्ये पाणी न पिता उपवास करावा लागतो. मात्र मनोभावे केलेले निर्जला एकादशीचे व्रत मनोकामना पूर्ण करतात असे देखील म्हटले जाते. जर आपण या निर्जला एकादशीच्या दिवशी व्रताचा संकल्प करून जर आपण हे व्रत केले तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. हे व्रत कसे करावे याचाही व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. आता या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. निर्जला एकादशीचं व्रत हे आपल्याला शुक्रवारी म्हणजेच उद्या सहा जून रोजी करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे निर्जला एकादशी. बघा, एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. तसेच माता लक्ष्मीची देखील आपण भगवान विष्णूंसोबत एकत्रितरित्या सेवा केली तर आपल्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यातली त्यात उद्या शुक्रवार देखील आहे आणि शुक्रवारच्या दिवशी एकादशी तिथी आल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रितरित्या सेवा करायची आहे. त्यासोबत आपल्याला उद्या छोटे छोटे काही उपाय देखील करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी काही दहा कामं जाणून घेणार आहोत जी केल्याने आपल्या सांसारिक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. आर्थिक समस्या किंवा इतर कुठल्याही समस्या जर आपल्या असतील तर त्यासाठी आपण देवी शक्तीची साथ घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे देवी शक्तीची साथ लाभण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टीचा अवलंब करायचा आहे. तर बघा, धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात, तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या सगळ्यात अगोदर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि थोडंसं दूध देखील टाकायचं आहे. अगदी एक चमचा जरी दूध टाकलं तरीही चालणार आहे, पण दूध माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्यासोबतच आपल्याला हळद देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, कारण हळद ही विष्णू भगवानांना समर्पित असून आपला गुरुग्रह जो आहे किंवा गुरुबळ जे आहे ते मजबूत होण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात एकादशीच्या दिवशी हळद ही आवर्जून टाकावी. आता या व्यतिरिक्त तुम्ही गंगाजल देखील पाण्यामध्ये टाकू शकता.
त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून अंगणामध्ये देखील थोडंसं हळदीचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि जो आपला उंबरठा आहे त्याला देखील हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच मुख्य दरवाजावर एक दिवा प्रज्वलित करायचा आणि त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला थोडीशी म्हणजे चिमूटभर हळद टाकायची आहे. अशा प्रकारे मुख्य दरवाजावरची जी काही छोटी मोठी कामं आहेत ते आपल्याला करून घ्यायची आहे. आता ती झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती देवपूजा करत असताना भगवान विष्णूंच्या मूर्तीवर आपल्याला शंखाच्या साहाय्याने अभिषेक घालायचा आहे. अभिषेकासाठी पंचामृत वापरा किंवा साधं दूध किंवा पाणी असेल तर तेही वापरलं तरी सुद्धा चालेल, पण शंखाच्या साहाय्याने आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंच्या म्हणजेच बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक घालून झाल्यानंतर ते जे तीर्थ आहे ते घरातील सगळ्यांनी थोडं थोडं करून प्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येकाला आरोग्य आणि जे काही स्वास्थ्य आहे ते चांगलं राहण्यासाठी मदत मिळेल आणि प्रत्येकावर भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील कायमस्वरूपी राहील. या व्यतिरिक्त माता लक्ष्मीची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर देखील तुम्ही अशाच प्रकारे अभिषेक करू शकता. आता एकादशीची सेवा म्हटली तर हरिपाठ म्हणावा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करावा. अजूनही विष्णूंच्या ज्या काही सेवा असतील त्याही तुम्ही करू शकता. त्यानंतर तुळशीला देखील काही गोष्टी अर्पण करू शकता. तुळशीला सौभाग्याचे अलंकार अर्पण करू शकता. मग त्यामध्ये बांगड्या जरी अर्पण केल्या दोन तरी सुद्धा चालणार आहे किंवा चुनरी अर्पण केली तरीही चालणार आहे. आता एकादशी निमित्त आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीला जल देखील अर्पण करत नाही, पण दुरून आपण या गोष्टी नक्कीच त्या ठिकाणी ठेवू शकतो. अशा प्रकारे तुळशी मातेसाठी हा छोटासा उपाय जरी तुम्ही उद्याच्या दिवशी केला तरी तुळशी मातेमुळे आपलं सौभाग्य हे कायमस्वरूपी टिकून राहतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा व पतीचं प्रेम देखील वाढतं. तसेच या निर्जला एकादशीला मातीची पंती घ्यायची आहे. मातीचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ मानला जातो, कारण तो पंचतत्वापासून बनवला जातो. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि जी फुलवात असते तर ती फुलवात त्या दिव्यामध्ये आपल्याला लावायची आहे. एक फुलवात तुम्हाला दिव्यामध्ये घालून एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तर तेथे तुम्हाला थोडंसं कुंकू लावून ही वात थोडीशी लाल बनवायची आहे. यानंतर आपल्याला हा दिवा एका ताटामध्ये ठेवायचा आहे आणि त्या ताटामध्ये त्या दिव्यासोबत हळदी कुंकू ठेवायचा आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि हा उपाय तुम्हाला उद्या एकादशीला नक्की करायचा आहे.
त्यानंतर आर्थिक समस्या किंवा धनप्राप्ती व्हावी असं वाटत असेल, आता धनप्राप्ती काय आपोआप होत नाही, तर त्यासाठी कष्ट देखील करणं गरजेचं असतं. पण बऱ्याचदा कष्ट करूनही त्या कष्टाला योग्य तो न्याय मिळत नाही, त्यासाठी काही छोटे पण प्रभावी उपाय करू शकता. बघा, उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण हा उपाय या सेवा नक्की करा. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा हा लावायचा आहे आणि जर तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करणे शक्य नाही झालं तर मग तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. कारण एकादशी तिथी ही संपूर्ण दिवस असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे किंवा सायंकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील त्याच वेळेमध्ये करायचा आहे, जेणेकरून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. निर्जला एकादशीला हा दिवा लावायचे विशेष महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण हा दिवा लावला तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद सोबत माता लक्ष्मीचाही आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील अंधार हा दूर होतो. जर आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, दुःख असेल, संकट असेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग हा सापडत नसेल तर उद्या निर्जला एकादशीला तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून तुमची इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर सुद्धा हा उपाय तुम्ही अत्यंत प्रभावी मानला जातो, तर तुम्ही करू शकता. तुम्ही अंघोळ करून देवांना स्नान घालून मग भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई ही अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सायंकाळच्या वेळी केला तरी सुद्धा चालेल. आता पहिला उपाय हा आपल्याला आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. बघा, निर्जला एकादशीचं जे व्रत आहे तर ते इच्छापूर्ती व्रत मानलं जातं. या दिवशी जर आपण व्रत नाही केलं परंतु एखादा उपाय हा जर भक्तिभावाने श्रद्धेने केला तरी सुद्धा आपल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. ही कापसाची वात लावताना त्याला थोडं हळदी आणि कुंकू लावायचं आहे आणि म्हणजेच ही वात तुम्हाला लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे.
प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. चणा डाळीला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. चणा डाळ ही देखील पिवळीच असते आणि या दिवशी या डाळीला खूप महत्त्व दिलं जातं. आता हा दिवा त्यावरती ठेवून त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दिवा हा आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर लावायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तेथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करायचं आहे. आता दोन्ही हात जोडून आपली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तर तो तो इच्छापूर्तीसाठी तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या दिव्यातलं नाणं हे स्वच्छ करून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा तिजोरीत देखील ठेवू शकता आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून नंतर देखील वापरू शकता. आता चण्याची डाळ ही तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत भांडण, क्लेश, वाद होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून सायंकाळी तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी देखील तुम्हाला एक मातीचीच पंती घ्यायची आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दिव्यामध्ये तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीवरती हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील म्हणायचा आहे आणि तेथेच बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी, घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी मनोभावे प्रार्थना देखील करायची आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, पूर्वज तुमच्यावरती नाराज असेल, पूर्वजांची कुठलीही सेवा तुमच्याकडून घडत नसेल, यामुळे तुमच्या जीवनात अनेक दुःख कष्ट निर्माण होत आहेत. पितृदोषाचा त्रास होत असेल, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. परंतु आपल्याला समजत नाही की आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आहेत. आणि म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने पूर्वजांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. त्या ठिकाणी पितृसूक्त किंवा पितृस्तोत्र म्हटलं तर निश्चितच पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपल्याला आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे.
जर आपल्या घराला कोणी काही दोष लावले असेल, घराला काही करणीबाधा केलेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी सतत अडचण येत असतील तर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक तुपाचा दिवा हा नक्की लावावा. यामुळे घरातील सर्व दोष, नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. तसेच आपल्या कुटुंबावर कुठलंही वाईट संकट हे येत नाही आणि घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला हे दिवे आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचे आहे. शक्य असेल तर सकाळच्या वेळेमध्येच लावण्याचा प्रयत्न करा आणि नाही शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी देखील हे उपाय करू शकता. त्यानंतर उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला तुम्ही पिवळ्या रंगाचा प्रसाद ठेवू शकता किंवा खिरीचा जरी नैवेद्य बनवला तरी सुद्धा चालणार आहे किंवा माता लक्ष्मीला तुम्ही बत्ताशाचा देखील नैवेद्य ठेवू शकता. भगवान विष्णूसाठी पिवळ्या रंगाचे लाडू किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तूचं, पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान जर तुम्ही केलं तरीही त्याचं योग्य ते फळ तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होणार आहे. तसेच तुम्ही या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करण्याचा प्रयत्न करावा. तर बघा, या छोट्या छोट्या गोष्टीचा समावेश तुम्ही आवर्जून करा आणि त्यानंतर दिवसभरामध्ये किंवा सायंकाळच्या वेळेस किंवा रात्री झोपताना जरी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचणं शक्य झालं तर आवर्जून एकदा का होईना विष्णू सहस्त्रनामाचा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यासोबतच केळीचं झाड आजूबाजूला कुठे असेल तर केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. केळीच्या झाडाला गूळ मिश्रित दूध अर्पण करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही माता लक्ष्मीसाठी एखादी सेवा केली, श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यापैकी कुठलीही जरी एक सेवा केली तरी सुद्धा चालणार आहे. पण केळीचं झाड हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं भगवान विष्णूंच्या पूजेसाठी, तर त्यामुळे केळीच्या झाडाची अशा पद्धतीने तुम्ही आवर्जून पूजा करा. त्यासोबत केळीच्या झाडात थोडीशी चिमूटभर हळद देखील अर्पण करायची आहे किंवा एखादा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये देखील तुम्ही त्या दिव्यात हळद देखील टाकू शकता. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी उद्याच्या दिवशी तुम्ही करू शकता. त्यानंतर सायंकाळच्या वेळेस कापरासोबत तुम्हाला एक दोन लवंगा व एक तमालपत्र हे देखील जाळायचं आहे. हा जो धूर आहे तो आपल्या घरामध्ये संपूर्ण फिरवल्याने घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत मिळत असते. तर मैत्रिणींनो, हे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहे, यापैकी जे तुम्हाला करणे शक्य होणार आहे ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. जे शक्य होणार आहे तेच करा, पण मनोभावे करा, विश्वासाने करा, निश्चितच आपल्याला त्यामध्ये सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.